नमस्कार मंडळी, मी ललिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज जाणार आहे जे रहाटणीमधलं महादेवाचं मंदिर आहे खूप जुनं, त्या मंदिराचं दर्शनासाठी. तर मी तुम्हाला हा व्हिडिओ नक्की दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आत्ता मी आले होते रहाटणी गावामध्ये जो छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तिथे. आणि तिथे आल्यानंतर आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण मंदिरापर्यंत कसं जायचं तो मार्ग दाखवला होता. चला तर मग माझ्यासोबत आज आपण जाऊयात जे रहाटणी गावातील महादेव मंदिर आहे तिथे. मी आले होते. हा आहे मंदिराचा परिसर, बाहेरचा हा जो परिसर आहे इथे खूप शांत असं वातावरण होतं. हा मागचा जो परिसर बघताय तुम्ही तो आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की जे श्रीरामांचं मंदिर आहे तो मंदिराचा परिसर आहे. आणि पुढे आल्यानंतर इथून पुढे हे पंचनाथ देवस्थान म्हणून आहे, रहाटणी गावामध्ये आहे हे. आणि इथे लहान मुलांसाठी पार्कसुद्धा आहे आणि पार्कमध्ये फिरण्यासाठी खूप सगळी माणसं इथे येत असतात. तर पुढे आल्यानंतर जय सीताराम उद्यान म्हणून जे मंदिर आहे आपल्याला दिसतं, त्याच मंदिराचं उद्यानसुद्धा आहे. तर मग हा जो मंदिराचा परिसर आहे एवढा शांत वातावरण आहे, खूप छान प्रसन्न वातावरण असं वाटतं इथे. तर भाविकांची गर्दी इथे असते नेहमीच. आणि मी आज आले होते रहाटणी गावामध्ये, म्हणून म्हटलं आपण महादेव मंदिर दर्शनासाठी आपण जाऊयात. चला तर मग पुढे आल्यानंतर श्रीरामचंद्र प्रभू घाट म्हणून एक घाट आहे आणि तिकडे नदीसुद्धा आहे. इथे आल्यानंतर बाजूला शीतळादेवी मंदिर म्हणून हे एक देवीचं असं छोटंसं मंदिर आहे आणि हे मंदिर बंदच होतं मी आल्यानंतर तसं. आणि इथे मंदिराच्या परिसरात आल्यानंतर तुम्हाला खूप सुंदर अशी पक्ष्यांचे आवाज तर ऐकू येत आहेत. ते आवाज मी म्यूट केलेले नाही आहेत. म्हटलं एवढं सुंदर प्रसन्न असं वातावरण होत होतं तर ते तुम्हाला पण ऐकवावं. आणि असंच हा जो आहे मंदिराचा हा मुख्य दरवाजा आहे. इथून आपण मंदिरामध्ये हा जो मुख्य दरवाजा आहे इथून आपल्याला वरती वरती पायऱ्या चढून आपल्याला मंदिरामध्ये जायचं असतं. तर मग मी आले होते इथे आणि चला तर मग दाखवते की या मंदिराचा परिसर कसा आहे, आतमध्ये मंदिर वगैरे कसं आहे बघूयात आपण. मुख्य दरवाजातून आपण गेल्यानंतर या जाण्यासाठी या पायऱ्या आहेत आणि हे खूप जुनं असं खूप छान मंदिर आहे आणि इथे आल्यानंतर खूप मन प्रसन्न वाटतं. आणि रहाटणी गावामध्ये हे खूप जुनं असं मंदिर आहे महादेवाचं. तर तुम्ही दर्शनासाठी नक्की एकदा, आता श्रावण महिना सुरू होतोय तर नक्की एकदा या मंदिराच्या दर्शनासाठी तुम्ही या. आपण आलेलो आहोत मुख्य मंदिराच्या समोर. तर इथे पुढे आल्यानंतर हे आहे मंदिर आणि इथलं वातावरण तर अजून खूप शांत आणि खूप प्रसन्न असं वातावरण होतं इथे. खूप सुंदर असे पक्ष्यांचे आवाज आणि पक्ष्यांचा किलबिलाट होता, म्हणून मी म्हटलं हे तुम्हाला सगळं मंदिराचा परिसर कसा आहे हे मी दाखवते. पुढे आल्यानंतर इथे तुम्हाला दिसेल की हे एक सुंदर अशी राधाकृष्ण यांची मूर्ती आहे आणि महादेवाच्या मंदिरामध्ये मी मंदिर वगैरे कशी आहे आणि देवांची मूर्ती हे मी तुम्हाला दाखवते. चला तर मग आपण जाऊयात मंदिरामध्ये. आपण गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर खूप प्रसन्न वातावरण वाटत होतं आणि तितकंच हा मंदिराचा परिसर खूप सुंदर. तुम्ही एकदा नक्की मंदिराच्या दर्शनासाठी या, तुम्ही जर पुण्यामध्ये राहत असाल. इथे आल्यानंतर हे आहे मुख्य देवांचा गाभारा आहे आणि बाजूला मी तुम्हाला दाखवते. तर इथे यज्ञ होम हवन वगैरे असं चालू असतं, जे देवांच्या आरतीच्या वेळी वगैरे ते धुनी पेटवली जाते तिथे. आणि मग बाजूला असं पण मंदिर आहे आणि मंदिराच्या आतमध्ये वगैरे असा त्याचा गाभारा वगैरे आहे. आपण आतमध्ये आल्यानंतर आता सध्या संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे आरतीची वेळ असल्यामुळे आरतीची तयारी हे सगळेजण करत होते आणि त्यामुळे मुख्य गाभाराचा दरवाजा हा बंद होता. तर मी तुम्हाला दाखवते बाजूचा परिसर कसा आहे. तर हे खूप छान मंदिराचं असं बांधकाम आहे आणि हे मंदिराचा कळस वगैरे कसा आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल तर खूप सुंदर असं एक महादेवाचं हे जुनं मंदिर आहे. तर तुम्ही नक्की येथे भाविकांची सतत खूप गर्दी असते. तर आज संध्याकाळी मला सुट्टी होती, त्यामुळे मी म्हटलं तर चला तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मी महादेव मंदिराचं दर्शन तुम्हाला दाखवेल, तर म्हटलं आपण नक्कीच दर्शनासाठी येऊयात. अशा प्रकारे मंदिराचा हा बाहेरचा परिसर जो मी तुम्हाला दाखवते तो अशा प्रकारे आहे. आज एवढा पाऊस नव्हता, त्यामुळे म्हटलं आपण मंदिरात जाऊयात. आणि इथे भाविक भक्तगण काही बसलेले होते बाजूलाच आणि हा बाजूचा परिसर आहे मंदिराचा. तर मंदिराच्या बाजूला झाडी वगैरे अशी आहेत आणि हा आहे मंदिराचा कळस. खूप छान असं मंदिर आहे आणि त्यापेक्षा सुंदर इथलं वातावरण होतं. तर इथे आल्यानंतर मन एकदम खूप प्रसन्न असं वाटत होतं. आणि आधीच म्हणतात की महादेव हे म्हणजे प्रसन्न अशा शांत ठिकाणी तप करत बसलेले असतात. तर तशाच प्रकारे या मंदिराचा वातावरण आहे, एवढं शांत आणि इथे खूप प्रसन्न असं वाटतं. बाजूला आल्यानंतर श्रीकृष्णाची जी ही मूर्ती आहे, मी तुम्हाला जी प्रतिमा लावलेली आहे फोटो, तर ती खूप छान प्रकारे अशी सजवण्यात आलेली होती आणि ती बाजूला लावलेली आहे. एवढी सुंदर ती दिसत होती ना, ते मिरर वर्क केलेलं आहे त्याच्यावरती. आणि आम्ही निघालो बाहेर, दर्शन वगैरे घेतलं होतं आम्ही आणि आम्ही परत जाण्यासाठी निघालो होतो. पुढे आल्यानंतर हा जो घाट आहे तो प्रभू रामचंद्र घाट असं म्हणतात त्या घाटाला आणि आम्ही बाहेर जाण्यासाठी आलो होतो. तर पुढे जे पुढचा भाग दिसतोय इकडे स्मशानभूमी आहे इथे जवळच, कारण शंकर देवांचं मंदिर असतं महादेवांचं, ही स्मशानभूमी आहे.
अशा प्रकारे ह्या मंदिराचं खूप छान प्रकारे दर्शन होतं आपल्याला आल्यानंतर. आणि एक खूप छान सुंदर जुनं असं मंदिर आहे हे. तर इकडे बाजूला उद्यानसुद्धा आहेत, पार्क वगैरे लहान मुलांसाठी वगैरे. आणि इथे खूप लोकांची ये जा वगैरे असते दर्शनासाठी. रहाटणी गावामध्ये तुम्ही एक छान जवळच राहत असाल तर नक्की एकदा मंदिराच्या दर्शनासाठी तुम्ही या. पुढे आल्यानंतर हे जे आहे हे प्रभू रामांचं हे मंदिर आहे. या मंदिराचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला होता, नसेल बघितला तर चॅनलवरती तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर या मंदिराचं दर्शन आहे त्यामध्ये, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग आम्ही निघालो होतो परत जाण्यासाठी. हे मंदिर जाता जाता मी तुम्हाला मुख्य मंदिराचं प्रवेशद्वार कसं आहे हे मी तुम्हाला दाखवते. आणि अशा प्रकारे बाजूलाच एक दुसरं एक मंदिर आहे. इथे आल्यानंतर पुढे आल्यानंतर थोडंसं चालत आल्यानंतर हे दुसरं एक मंदिर देवाचं आहे इथे. तर आम्ही परत जाता काळभैरव देवाचं हे देवस्थान आहे. आम्हाला एवढा जास्त वेळ नव्हता, त्यामुळे आम्ही इथे मंदिरासाठी दर्शनासाठी वगैरे नाही गेलो. अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.